फ्लावर मागं पाठीमागं दिसते का तुमच्याही? फ्लावर लावली सगळी, वारं सुटलं. आणि मित्रांनो बघू शकताय वारं किती सुटलंय. पिपळ बघा, हे मागं पगड आहे आपल्या. आणि वारं इतकं सुटलंय म्हणतात का, भरपूर वारं सुटलंय. तर चला लाईव्हला यावं म्हणलं आज थोडंसं शेतामधून. बघा ऊन पडलंय, ढग आहेत निसते, वरी ढग दिसते पण तुम्हाला. आणि मित्रांनो पाऊस तर काहीच नाही बघा, पांढरे शुभ्र उन्हाळ्यासारखे ढग आहेत. तुम्हाला दाखवा बघा, हे बघा फ्लावर लावलेली फ्लावर बघा आपण. तर फ्लावरचा व्हिडिओ पण काढलेला मित्रांनो, बघू शकतो. असं ठिबकवरती लावले फ्लावर, वारं सुटलंय बघा. चला मित्रांनो लाईव्हला या सगळेजण आज पटापट शेतामधून. नवीन चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं फ्लावर लावलेली आहे, त्याच्यामधून भाजीपाला पण लावला, मध्ये भाजीपाला लावून भिजवून घेतलंय. बघा किती पाऊस नाही तरी आपलं हे नियोजन चालू आहे. तर मित्रांनो चला लाईव्हला या पटापट पटापट. तर मंडळी बघा हे असं लावलंय आपण फुलकोबीचं रोप, हे बघू शकताय. 1.25 फूट अंतर आहे ह्याच्यातलं. आणि ह्या 1.25 फूट अंतरामध्ये बाकी काही व्यतिरिक्त नाही मित्रांनो लावलेलं आपण तर. आणि आता तण भरपूर उगवायची शक्यता आहे जास्त, तर त्याच्यासाठी आपल्याला खुरपावं लागणार आहे एक 8 दिवसाच्या नंतर. तर पाऊस तर नाही मित्रांनो आमच्याकडं, तुमच्याकडं पाऊस पडला का सांगा. आणि बघा ठिबकनं कसं रान भिजलंय आणि वारं सुटलं इतकं, बघू शकता हे घास किती हलायला लागला इकडं. तर चला लवकर लवकर लावलं या पटापट पटापट. तर मित्रांनो वारं भरपूर सुटलाय, वारं भरपूर सुटलंय मित्रांनो बघा. आणि वाऱ्यामुळं काय ऐकू येईना झालंय. तर भरपूर वारं सुटलंय मित्रांनो बघा. आपण शेतामधून बघा हे फ्लावर आहे आपली लावली कालच, भरपूर बेजारी झाली. तर बघा हे तीन तीन नाही तर फक्त एका जागी काय झालंय, दोन बिया टाकलेल्या आहेत ते उगवलेल्या आणि त्याच्यामुळं हे असं लागवड केलेली बघा. दोन दोन रोप लावले ते एका एका जागेवर. आणि ह्याच नमस्कार मित्रांनो, सगळ्यात स्वागत आहे. जे कोणी नवीन असाल आपल्या लाईव्हमध्ये तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा शेतकरी भावाचे चॅनल हे सगळे शेतीमधले व्हिडिओ येणार आहे तुम्हाला. बघा हे बघा फ्लावर लावलेली आपण इथं. आणि ह्या फ्लावर काय की बेडवरती लावलेली आपण हे फ्लावर आणि ह्याला ठिबक केलंय, आतमध्ये भाजीपाला पण लावलाय. तर बघू शकताय दोन रोपातलं अंतर आहे.
1.25 फूट आहे ह्या आणि दोन दोन लाईन लावलेले आहेत आपण. तर मित्रांनो, आपल्याला हे लावायचं कारण म्हणजे पाऊस नाही मित्रांनो. बघू शकता रानं सगळी काळे जर आहेत सगळे आपले रानं. आणि हे नियोजन म्हणजे कसं की थोडा भाव जर भेटला तर पैसे होतील ह्या हिशोबानं लावलेले मित्रांनो. बघू शकताय, ह्याच्यामध्ये मेथी पण टाकली. तर चला, कमेंट करा कोण कोण नवीन आलेलं आहे. आणि मित्रांनो, बघू शकता हे आता सध्याला आपल्याला पाणी चालू करायचे थोड्या वेळामध्ये. थोडा फ्यूज गेला त्याच्यामुळे राहिले. तर बघू शकता हे ड्रीप इथं, तर ड्रीप पाणी पडतंय खाली आणि इथे एक ड्रीप आहे. तर जिथे ड्रीप आहे तिथंच आपण लावायचे नियोजन घेतलेले. तर मित्रांनो, जे कोण आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, लाईट गेली होती तर आता चालू केलंय. तर वारं इतकं सुटलंय बघा, भरपूर वारं सुटलंय. आणि आवाज येतोय का सांगा, वाऱ्यामुळे आवाज पण येत नसेल तुम्हाला माझा. हे बघा किती ठिबकनं रान भिजलं, हे आतमध्ये सगळं ओलं झालं, हे रान सगळं ओलं झालेलं आहे. आणि बघू शकता मित्रांनो, हे इकडं नळ्या अशा बांधलेल्या आहेत इकडं मित्रांनो. आणि तुमच्याकडं पाऊस आहे का सांगा, आमच्याकडं तर भरपूर वारं सुटलंय बघा. आणि कमेंट करा मित्रांनो, कुठून कुठून लाईव्ह बघताय आपलं. आणि इकडं बघा आपण ह्याच्यामध्ये इकडं ककडी लावलेली आणि ककडीला आपण इकडं टाकली बघा रेन पाईप. आणि पाऊस तर कतई नाही मित्रांनो, बघू शकता रान आमचे जसे तसेच सगळे. आणि बघू शकता हे गुंडाळ्या पाईप टाकलेला आहे आपण, ककडीला रेन पाईप आतरलेला आहे इकडं बघू शकता, हे पाईप रेन पाईप आहे. तर मित्रांनो, ह्याला आता लावून टाकले कालच. तर ह्याच्यामध्ये ओलं नाही मित्रांनो अजून जास्त, पण आहे थोडं. तर ह्याच्यामध्ये लावलंय, तर ह्याला बोटावर आतरून घेतलाय पाईप आता. तर काय झालंय की खाली आतरल्यामुळं पाणी कुणीकडे पण चाललंय, तर त्याच्यामुळं वर यात्रेला म्हणजे चौफेर पाणी व्यवस्थित पडतंय त्यासाठी. तर चला, जे कोणी नवीन असेल त्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे बघा रोप कसं दिसायला लागलं आता पलीकडं. अजून कालचाच दिवस झाला आहे. आणि बघू शकता पाणी पण आले, ते पण चालू केलं. वारं भरपूर सुटलंय बघू शकता शेत. आणि इकडलं बघा हे सगळं रान तसंच आहे अजून पेरायचं. सोयाबीन सुद्धा पेरलेलं नाही मित्रांनो, कारण आहे.
त्याच्यामुळे बघू शकता ह्या रेन पाईपाला पाणी पण आलंय आता. तर रेन पाईपाला पाणी येऊन आता बघू शकता मित्रांनो, चौकट पाणी जातंय ह्याचं. तर बघू शकता हे आता चालू केलाय, लाईट आलेली आहे. तर चला कमेंट करा, जे कोणी नवीन असेल त्यांना चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघू शकता आता पाणी इकडं उतार आहे, त्याच्यामुळे इकडून जास्त आलंय. आता नंतर मागं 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 फुगत जातंय सगळं आणि बुडापर्यंत जाऊन पाणी एक इकडं सरी आणि एक इकडं सरी असं पाणी जात आहे. तर बघू शकताय आणि कमेंट करा मित्रांनो, जे कोण नवीन आहे त्यांना चॅनलला सबस्क्राईब करा. बघा व्हिडिओ क्वालिटी चांगली दिसते का काय कशी होती ती कमेंट करून सांगा, म्हणजे आम्हाला समजेल क्वालिटी कसं आहे. जरा थोडं बॅड क्वालिटी आहे, म्हणजे नेटवर्क नाही आम्हाला इथं, तर त्याच्यामुळं हे बघू शकता कसं दिसायला लागले. सीन कसा असतोय पिक्चरमध्ये तसा सीन झाला इथं बघू शकता. ऊन पण पडलं. तर बघू शकता हे आता पावशा पाईप, ज्याला आपण रेन पाईप म्हणतो. तर बघू शकता हे वाऱ्यानं कुंकड पण पाणी पळायला लागले ह्याचं. तर चला कमेंट करा मित्रांनो, कोण कोण नवीन आहे त्यांना चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघू शकता इथं कसं भिजायला लागले बघा, इकडं एक सरीपर्यंत आलंय पाणी, हे बघू शकता इकडं, आणि तिकडं एकाच सरीत जायले कारण तिकडून वारं इकडे आहे त्याच्यामुळं. तर चला जे कोण नवीन आहे त्यांना चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करा. जेवण झाले का सकाळची सांगा, जेवण झाले का सकाळची सांगा. आणि इकडं बघा हे बारका पाईप आहे 1 इंचीचा, ह्याला पण लावायचे नंतर. तर पहिल्यांदा ह्याला लावून घेतलंय, म्हणलं आपली काकडी उगवून आली पाहिजे त्यासाठी. तर त्यासाठी आपण हे असं नियोजन लावले बघा. आणि ठिबकला पण पाणी चालू आहे बरं का, मुलांना ह्याला फक्त चालू आहे, तर ठिबकला पण पाणी चालू आहे. तर बघू शकता इथं रोप लावलेले आणि इथंच हे सुद्धा आहे आपलं ह्याचं. तर काही जागेवर काय आहे की थोडंसं हे असते, बोळं नसते, तर त्याला बोळं पण पाडावं लागते बरं का. तर मित्रांनो इथं काय व्हायलं की थोडं ही त्यासाठी असं करावं लागतंय, म्हणजे पाणी खाली पडतंय. तर जे कोण नवीन असेल लाईव्हमध्ये तर त्यांना चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. तर बघू शकता हे फ्लावरचं रोप आहे, फुलकोबी ज्याला म्हणतो आपण, आपण बाजारामधून घेऊन आवडीने खातो. तर आता ह्याला 1-2 महिने लागते मित्रांनो फुल येऊन बाजारामध्ये न्यायला, 2.5 महिने लागते. 2.5 महिन्यामध्ये ह्याचं फुल येतं मित्रांनो. तर बघू शकता इथं सध्याला पाणी गळत नाही, तर ह्याला काट्यानं बोळ पाडायचे. तर चला जे कोण लाईव्हमध्ये नवीन आहे त्यांना चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण ह्याला काट्यानं बोळ मित्रांनो.
तर बघू शकताय, तर थोडं थोडं पाणी गळतंय मित्रांनो. लाईव्हमध्ये आला असेल नवीन तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका, कारण कमेंट करीत नाहीत बरेच जण आणि नंतर म्हणतात आम्ही कमेंट केली, आम्ही वरी केली. तर मित्रांनो, वरी कुठंच गेलेली नसती कमेंट, तुम्ही करीतच नाव. पहिली गोष्ट तर आपला नावाचा घास आहे बघा, नावाचा घास आहे मित्रांनो. तर आपल्याला हुडकायचा काटा. तर बघा इथे एक बाबळ आहे, तर कोण बाबळ बघितली सांगा, कोण कोण बघितली ती. आता या बाबळीचा असा काटा एक घ्यायचा आणि तिथं जाऊन त्याला आपल्याला बोळ पाडायचे मित्रांनो, म्हणजे आपल्या रोपाला पाणी पडन, त्यासाठी आपल्याला हे काटा घेतलाय, बघू शकता इथं काटा. तर चला मित्रांनो, कमेंट करा, जेवण झाले का सांगा. तर आपल्याला बोळ पाडायचे, तर पडा नाही, टेकन लावायचं मित्रांनो. बघू शकता पाणी पडायला येतं, इथं पाणी पडत नाही का मित्रांनो, त्या ठिकाणी आपल्याला बोळ पाडायचे. तर या ठिकाणी पाणी पडत नाही इथं, तर आपल्याला इथं असं काट्याने इकडून बोळ पाडून घ्यायचं, म्हणजे असं पाणी उली पडणार इथं. तर बघू शकता पाणी चालू पण झाले. कमेंट करा मित्रांनो. बघू शकता हे काटा घेतलेला आहे आपण आणि काट्यानं असं बघा इथं बोळ पाडून घ्यायचं, म्हणजेच काय होईल की ह्याला पाणी असं व्यवस्थित पडेल. बघू शकता इथं ही धारा दिसते तुम्हाला. तर हे आता आपण काठीनं पाडलेल्या धारा आहेत. तर इथं पण आपल्याला बोळ पाडून घ्यावं लागेल थोडंसं, कारण इथं पण पाणी पडत नाही. तर चला कमेंट करा मित्रांनो. तर मित्रांनो बघू शकता इथं आपण बोळ पाडले आता. तर मित्रांनो जेवण झाले का सांगा तुमचे, जेवण झाले असतील तुमचे पण. तर जे कोण नवीन आहे का चॅनलमध्ये तर त्यांना चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि आपल्या शेतीमध्ये सगळे व्हिडिओ असते तर बघू शकता आता सध्याला आपण बोळ पाडून घेतली एक एक ह्याला. तर जिथं पाणी पडलं तर तिथं आपल्याला बोळ पाडून घ्यायचे. आणि काय होईल की ह्या बघू शकता इथं पण बोळ नाही. तर आता इथं काट्यानं आपल्याला ठिबकलं आहे बोळ पाडून घ्यायचं, म्हणजे आपलं ही जी रोप लावलेलं आहे का तर ही रोप वायाला जाणार नाही. तर असं बघू शकता इथं दोन बोळ पाडून घ्यायची. तर हे बघू शकता आता इकडून आणि इकडून अशी दोन बोळं पाडलीत मित्रांनो आपण. तर आता इथं थोडंसं टेकन लावायचं, कारण वाऱ्यानं पाणी उडून चाललेलं आहे सगळं आणि त्याच्यामुळं सगळं पाणी वेस्टेज जाईन. त्यासाठी इथं एक दगड ठेवून घ्यायचा, म्हणजे काय होईल की आपलं पाणी लांब जाणार नाही आणि इथंच मुरण. तर त्यासाठी तर चला अजून बघूया पुन्हा एकदा होणार आहे. तर बघू शकताय, हे आपलं फ्लावरचं रोप आहे इकडं. सगळं हे रोप फ्लावरचंच आहे मित्रांनो. तर ही झाल्यानंतर आपल्याला पत्ताकोबी लावायची. म्हणजेच कसं, लाईट गेली वाटतं मित्रांनो, बघू शकताय. पाणी कमी झालेली, लाईट गेली वाटतं बहुतेक. तर बघू शकता आता आपलं बोळं पाडायचं काम चालू आहे. आणि जिथं पडत नाही का पाणी तर आणि असं बघू शकता इथं हे हे याचं टेकण लावलेले का खालून, तर ह्यानं पाणी व्यवस्थित पडत नाही, तर ही नळी अशी सेट करून घ्यावं लागते. तर पाणी आपल्याला व्यवस्थित पडतंय. तर बघू शकता जिथं पाणी पडतंय तिथंच आपण हे फ्लावरचं रोप लावलेलं आहे मित्रांनो, बघू शकताय सगळं. तर इथे पाणी पडत नाही मित्रांनो, तर इथे एक बोळ पाडून घ्यावा लागणार आहे आपल्याला, बघू शकताय. आणि जे कोण नवीन असेल त्यांना चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे आपली रोजचे रोज तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळणार आहे या चॅनलवरती. आणि मित्रांनो आपल्याला कमेंट करा, तुमचे जेवण झाले का सकाळचे? तर आम्ही आता जेवण करूनच आलोत, बापू पण आहेत आणि मी पण आलो आहे, तर दोघं पण आलोत आम्ही. तर बघू शकता आपण इथं पण बोळ पाडून घेतले आता. तर जिथं पाणी पडत नाही त्या ठिकाणी बोळ पाडावं लागतं मित्रांनो, म्हणजेच आपलं पाणी व्यवस्थित असं पडन त्यासाठी. कारण पाणी जर नाही पडलं तर हे आपलं रोप वायाला जाईन. तर बघू शकताय. तर मित्रांनो भरपूर काळजी घ्यावी लागते बरं का, तर शिवाय आपल्याला हे पीक येणं शक्य नाही. तर तशानं आपण लावलेली फुलावर. तर जे कोण नवीन आहे का चॅनलमध्ये त्यानं आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. जेवण झाले का सांगा तुमचे. आमचं तर चालू आहे बघा हे काम, जिथं बोळ नाही तिथं बोळ पाडण्यासाठी. तर चला लवकर लवकर कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या भावाच्या तुम्हाला रोजच्या रोज बघायला मिळणार. तर बघा असं पाणी पडायला लागले आता सध्याला इथं आपल्या ह्याला. तर इथं बघू शकताय असं हे इथं पाणी दिसतंय तुम्हाला का, बघू शकता इथं या बोटापाशी आपले पाणी एक एक पडायला लागले. तर ह्याला ठिबक म्हणतात आणि प्रत्येक शेतकऱ्याला माहिती आहे हे ठिबक काय चीज आहे ती. म्हणजे ठिबकवरती भरपूर असं मित्रांनो चांगलं पीक येत आहे. आणि ह्याला जर मल्चिंग केलं का तर आपल्याला खुरपाची सुद्धा गरज लागणार नाही मित्रांनो. ह्याला बघा ह्या रोपाला असं गोल असतं या केलेलं बोळ, आणि हे ठिबक पण मधूनच असतंय आणि हे नंतर लावायचे असते रोप आपल्याली, म्हणजे.
कसं की मल्चिंगला बोळं पाडणे, पहिले बोळं पाडून घ्यायची अशी प्रत्येक ह्या पाणी जिथं गळतंय का त्याच ठिकाणी. आणि नंतर पुन्हा त्याला आपल्याला त्याला हे करून घ्यायचं, लावून घ्यायचे रोपं आणि माती भरायची नंतर. तर त्याच्यामुळं तण होत नाही मित्रांनो. तर तण नियोजन करण्यासाठी तसं करावं लागतंय. तर बघा ह्याच्यामध्ये आपण काय केलंय हे बघू शकता इथं. हे मेथी जी आपण खातो का बाजारातून आणून, तर त्याचं बी का असं असतंय हे बघू शकता इथं. बी तुम्हाला दाखवतोय मी. तर हे बी मेथीचं बी आहे. तर मित्रांनो हे बी आता टाकले आणि 4-5 दिवसानंतर हे उगवणार आहे. तर ह्याला मेथी म्हणतो आपण आणि चविष्ट अशी मेथी लागती. तर मित्रांनो ज्याला कोणाला चॅनल म्हणजे ज्याने जे कोणी जर आपल्या चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच आपले व्हिडिओ तुम्हाला रोजचे रोज बघायला मिळणार आहेत मित्रांनो. तर लाईट गेलेली होती, लाईट आता आली वाटतं बहुतेक. तर जास्त पाणी वाजायला लागले आणि बघू शकता एक 20 मिनटं झाले आपलं हे चालू करून. तर आपलं सगळं रोप अक्षरशः भिजलंय मस्तपैकी असं. आणि मित्रांनो वारं भरपूर सुटला आहे, तुमच्याकडे पाऊस आहे का सांगा. तर पाणी चालू आहे आमचं द्यायला. बघू शकता आपलं रोप, फ्लावरचं रोप आहे आपलं. आणि मित्रांनो ह्या रोपाची काळजी घ्यायचं काम आपलं, म्हणजे ह्याला मोडू द्यायचं नाही किंवा आडवं पडू द्यायचं नाही. तर जे कोणी लाईव्हमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या शेतकरी भावाची व्हिडिओ रोजची रोज बघायला मिळणार आहे, तुम्हाला लाईव्ह बघायला मिळणार आहे. हे बघू शकता ही कसं रोप आहे, ज्याला कोणाला माहिती ती सांगा कमेंटमध्ये बघा. तर हे फ्लावरचं रोप आहे, जर माहीत नसेल तर मी सांगतो, फ्लावरचं रोप आहे. आणि आपल्या हातामध्ये काटा आहे, जिथं कुठं बोळ नाही तिथं बोळ पाडण्यासाठी आपण काटा घेतला आहे. तर मित्रांनो चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या भावाला एक थोडंसं मार्गदर्शन म्हणून, एक थोडीशी उत्सुकता म्हणून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला आपल्याला लाईक करा. सध्या चालू लाईव्हला, तर लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. जेवण झाले का सगळ्यांनी सांगा आणि कमेंट करायला विसरू नका. कमेंट करून आपल्याला सांगा तुमचे जेवण झाले का आणि शेतामध्ये तुमचं काय काय लावलं आहे. बघा आमची फ्लावर लावली, आमची फ्लावर हलती वाऱ्यानं आणि वारं भरपूर सुटलं आहे बघू शकता हे. आणि सगळे राहणारे कमीच येतं सध्याला. तर बाकी तर काय विषय नाही, पाऊसच नाही तर पेरायचं कशाला, तर त्याच्यामुळं पेरलं पण नाही मित्रांनो. तर जे कोण नवीन आहे का त्यांना चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजेच आपले व्हिडिओ तुम्हाला रोजचे रोज बघायला मिळणार आहेत. तर बघू शकता इकडं आता लाईट गेलेली आहे मित्रांनो. तर हे पाणी गळायला लागले ह्याच्यातलं आपल्या मधलं. तर बघू शकता हे इकडे.
हे बघू शकताय आता लाईव्हमध्ये जे कोणी नवीन आहे का त्यांना चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकताय असं शाप करू करू आपण लावलेले हे रोप बघू शकता. हे शाप करून असं जिथं पाणी गळत आहे त्याच ठिकाणी हे आपण रोप लावलेलं इथं. आणि तुमच्या भावाची तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओ बघायला मिळणार आहेत मित्रांनो, त्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. तर चला लवकरात लवकर आपण लाईव्ह थोड्या वेळानं बंद करणार. बघा मित्रांनो, आताच थोडे दिवस झाले तर लगेच इथं बघू शकता हे तण उगवले बघा, म्हणजेच टमाटे. तर गेल्या परिस्थिती या ठिकाणी टमाटे लावलेली होती आणि त्याच्यामुळे आता टमाटे उगवली ती बघू शकताय. तर जे कोण नवीन आहे त्यांना चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट तर केली नाही मित्रांनो अजून एक पण, तर कमेंट पण करा, म्हणजेच आपले व्हिडिओ तुम्हाला रोज बघायला मिळतील. आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघू शकता असं लावले आपण रोप फ्लावरचं. हे बघू शकता फ्लावर लावलं दिसतंय सांगू शकता. हे वारं सुटलंय त्याच्यामुळे तुम्हाला ऐकू पण येत नसेल बघा. आणि जे कोण नवीन आहे त्यांना चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरात लवकर आपले 5000 सबस्क्रायबर पूर्ण करायचे. जिथं पाणी गळत नाही का त्या ठिकाणी बोळं पाडायचं काम चालू आहे माझं. तरी फ्लावरचं रोप आहे, सगळे जणांना माहिती का सांगा. जे कोण शेतकरी त्यांना माहितीच असणार आहे आणि जे कोण नाहीत त्यांनी मी सांगतो की फ्लावरचं रोप बघू शकता हे. तर ठिबकवरती लावलेले बेड पाडून बघू शकता हे. बघू शकता हे कसं लावलं. इकडं ककडी लावली बघा, तिकडल्या साईडला ककडी लावली आहे बघू शकता ती. आणि असं रोप बघू शकता हे सुकले आता सध्याला. इथं पाणी थोडं कमी पडलंय का की बहुतेक, तर सुकले आता सध्याला हे रोप. तर चला मिस्त्री पण आहेत आता, तुम्हाला मिस्त्री कामावर आलेत, आपल्याला तिथं थोडंसं काम करावं लागणार आहे, त्यासाठी त्यांच्याकडे जावं लागणार आहे मिस्त्रीकडे. तर मला थोडा वेळ लाईव्हमध्ये दाखवा आपलं शेतामधलं काम सकाळ सकाळचं, तर त्यासाठी लाईव्हमध्ये आलतो. तर कसं वाटलं लाईव्ह ते कमेंट करा आपल्याला लाईव्हमध्ये. तर चला दुसऱ्या लाईव्हमध्ये भेटू दुपारनंतर.